तुम्हाला एकशे साठ रुपये किलो आहे ना. बघा बघा बोनलेस चिकन सारखा आहे. ताई कोण दम असा एक नंबर असा मासा आहे, म्हणजे तुम्हाला मटणाला देखील फेल केला असा हा मासा आहे. इथे जर आपण बघितलं तर लांबचे लांब असा टोल आहे. किती आहे बघा जवळ. तारलेचा वाटा कसा आहे? शंभर रुपये. आणि तुम्ही कट हा शिवडा या नावाने जास्त प्रसिद्ध आहे. आणि नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष आणि भरभरून असे स्वागत करत आहे. मित्र हो, आज आपण आलो पनवेल फिश मार्केटला. मागच्या वेळी आपण panvel fish market म्हणजे उरण नाक्यावर चालू होतो, पण रोज बाजार भाजी मार्केट तिथे एक देखील Fish Market आहे. बरेचसे युट्यूबर इथे येत नाही आहे, म्हणजे सहसा भेट देत नाही आहे, कारण बऱ्याच जणांना तो परिचित नाही आहे. त्यामुळं आपण एक पुढाकार घेतला की आपण याचा पहिला व्हिडिओ बनवू. अगोदर जर कोणी बनवला असेल तर गोष्ट वेगळी आहे, कारण मी बऱ्याच वेळा सर्चमध्ये मला उरण नाक्यावरच Fish Market येतो. आणि आता इथं यायचं कसं ते तुम्हाला मी आता थोड्या वेळात सांगतो का, कारण काही जे आपले व्ह्युअर्स आहेत, प्रेक्षक आहेत, ते प्रश्न विचारतात की या मार्केटला येऊ कसा. जर आपण बघितलं तर मागच्या वेळी मरुलच्या मार्केटची व्हिडिओ बनवली तरी बी बरं झालं की जे बी नगर स्टेशनपासून बनवली, जेणेकरून त्यांना पुढचं सोयीस्कर पडेल. तसं आता मी इथे पण बनवले आणि याच्या पुढं जेवढ्या मी फिश मार्केटचे व्हिडिओ बनवणार ना तेव्हा म्हणजे एस टी स्टँडपासून किंवा रेल्वे स्टेशनपासून कसं जायचं ते नक्की सांगत जाईल, जसं आपल्या या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर सर्वप्रथम आपण इथं आलो कसं ते सांगूया. तर बघा आता आपण पनवेल बस स्थानक म्हणजे पनवेल एस टी स्टँड आहे ना तिथे आहोत आपण. इथे बाजूला बघा कोकण किनारा हॉटेल वगैरे आहे. आणि इथून आता आपणास म्हणजे जो एंट्रन्स आहे तिथून आपल्याला जायचं आहे. बघा बरेचसे म्हणजे लँडमार्कसाठी तुम्हाला येतो राहुल रिफ्रेशिंग सेंटर, म्हणजे तुम्हाला लगेच लगेच समजेल. कसं होतं तुम्हाला जर यायचं असेल ना तर तुम्हाला सांगतो मी की रेल्वे स्टेशनवरनं तुम्ही बस स्टँडपर्यंत या आणि बस स्टँडवर नंतर आता मी तुम्हाला जसं दाखवलं आहे तसं जाऊया आपण. बघा आपण तिथे गेलो, दुकानं दिसतात इथे, बघा मेडिकल दिसतो. या रस्त्याने आपल्याला जायचं आहे, म्हणजे आपल्याला जायचं आहे गुणे हॉस्पिटल या रस्त्याकडे. तर आता आपण चालत चालत गुणे हॉस्पिटल जवळ आलेलो आहोत आणि इथून बघा हा रोड पकडायचा आपल्याला, जो टेम्पो आला तिथून जाताना इथे बरीच छोटी मोठी दुकाने लागलेली आहेत. तो व्हिडिओ आपण नंतर बनवू कधीतरी. सध्या आपल्यास फक्त टार्गेट आहे Fish Market. बघा गुणे हॉस्पिटल इथेच आहे. बघा आपण चाललो आता समोर आपणास एक भाजी मार्केट दिसतो, तर या भाजी मार्केटमध्येच हा आपला Fish Market आहे. आपण जर बघितलं तर बघा तो जो रोड आहे तो स्टेशन रोड आहे, म्हणजे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग जो आहे त्या मार्गावरनं, आणि आता आपण जो आलो तो एस टी स्टँडवरून आलो, तर आपण आतमध्ये जायचं आहे. आपण जर बघितलं आपण तर बघा जो आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग जो आहे म्हणजे तो स्टेशनकडून रोड येतो. तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही स्टेशनपासून म्हणजे रिक्षा वगैरे पकडून येऊ शकता. आणि आता आपण एंट्रीच करतोय आणि एंट्री करता करता आपणास बघा काहीतरी एक नवीन दिसतंय. आता हे काय आहे ते ताईला विचारूया आपण. नमस्कार, ताई कुठली मासली?
डांगुली.
डांगोली आहे का?
डांगुली पल्ली.
फले ना बोलतात तिला. हा बघा फले मासा कधी पाहिला का? बघा हा असा असतो, हा अगदी दिसायला सुरमईसारखा. ताई किंमत काय यांची? बघा एकशे वीसला तीन या फले आहेत. तरी ताई कमी पण करेल, म्हणजे शंभर परत पण आणू शकतील. धन्यवाद. तुमच्याकडे काय आहे विकायला?
सुकट आहे, जावला आहे, वाटके आहे, सांबार आहे, बोंबील आहे, तो मापका आहे.
ओके. कसा आहे वाटा? कसा आहे?
पन्नासला तीन.
पन्नासला तीन वाटा का?
यो पन्नासला एक, तो पन्नासला आहे.
यो पन्नासला एक.
हा,
आणि ही सुकी यो कसा आहे एक पाकिट?
पन्नासला, पन्नासला एक,
बघा हा एक पन्नासला आहे. आणि हा वाटा ताई पन्नासला ना?
पन्नास,
आणि वाकटी कशी आहे?
शंभर.
शंभर. धन्यवाद. आपण एंट्री केली होती आणि आता जर आपण बघितलं बघा इकडे भाजी मार्केट आहे आणि इकडे मच्छी मार्केट आहे. तर सर्वप्रथम आपण म्हणजे मच्छी मार्केटमध्ये जाऊया आणि भाजी मार्केटला आपण म्हणजे येऊ, आपण काहीतरी नक्कीच येऊ. तरी एक भाजीचा स्टॉल आपल्याला लागतो, पण भाजी नाही आहे, काहीतरी वेगळं आहे, म्हणजे पार्टीचा काहीतरी एक हे दिसतं.
मग काय
मका आहे ना? आणि या शिंगा कुठल्या आहेत नक्की?
वाल
वाल ना? बघा वालाच्या शिंगा. वाला शिंगाचा भाव काय आता?
एक शंभर रुपये.
शंभर रुपये किलो. ओके. आणि बघा इथं द्राक्ष वगैरे आहेत म्हणजे.
शंभर रुपये.
आणि ह्या शिंगा कशा आहेत?
तूर शंभर रुपये,
शंभर रुपये का? शंभर रुपये किलो शिंगा आहेत. आणि ही शंभर रुपये ना.
शंभर रुपये.
बघा हरभरा आहे, ओला हरभरा. आपण आता पुढे जाऊया आणि ताई तिथं कटिंग करताय. ताई काय कटिंग करता?
बांगडे.
बांगडा काय? कसा आहे बांगडा? कसा आहे?
शंभरला वाटत.
शंभर वाटा. यो कुठल्या प्रकारचा बांगडा आहे ताई?
लोकांचा काटा बांगडा आहे.
काटा बांगडा ना? हे बघा काटा बांगडा कसा ओळखायचा. आणि वाटा कसा आहे?
स्वस्त आहे जाम. शंभर.
शंभरला वाटा. बघा शंभरला वाटा आहे, शंभरला आठ आहेत.
आठ शंभरला आठ. आठ आहे.
हे घे, हे बोटे.
आपण जर पुढे गेलो तर बघा ताई तिकडं काय करते का ताई? कट मांदेली ना?
मांदेली साफ कर.
मांदेली कशी होती? भाव कसा होता मांदेलीचा?
पन्नास रुपये वाट.
पन्नास रुपये. अरे बापरे, लयच स्वस्त आहे. आणि हे हे कसे आहेत?
ते पण शंभरला वाट.
शंभर वाटा आहे का? बघा शंभरचे पीस बघा, एक दोन तीन चार पाच सहा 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 पद लावले आहेत आणि दोन ताई एक्स्ट्रा टाकते.
आठ पीस येतात, दोन लावतात.
आणि ताई ह्यो कुठला आहे प्रकार?
तो तसाच बांगडा आहे तो काटा.
तसंच बांगडा आहे ना? ओके ओके, चला आपण बांगडा बघितलाय. आणि इथं बघा इथं काहीतरी आता आपल्याला बोनलेस दिसतं काहीतरी. ओके बघा ताड मासा आपण बघितला असेल, ताडमाड एकदम लांबच्या लांब अगदी माणसासारखा मोठा असा मासा असतो तो. आणि त्याचं बघा त्याच
खायला भारी, एक नंबर, काटा ना काय नाही,
हां त्याचं जर तुम्ही याचं चेक केलं ना तर बघा एकदम बोनलेस टाईप आहे. म्हणजे आपला बोनलेस चिकन कसा असतो तसा खायला.
खायला एक नंबर.
कसा आहे ताई एक पीस?
एकशे वीस.
एकशे वीस रुपयाला एक पीस आहे का? ओके. आणि पुढे आलं की आपणास आणखी इथे
तीस रुपये होता.
इथे आपणास फळे दिसते, म्हणजे सुरमईची लहान बहीण, आणि खायला देखील तशी टेस्टी एकदम. कसा आहे वाटत आहे?
तीस रुपये.
तीस रुपये. तीस रुपये वाटा, एक नंबर.
लॉटरी लॉटरी
नुसती लॉटरीच आहे. वा वा, होलसेलचा भाव आहे काय?
होलसेलचा भाव आहे बघ.
तुमचीच मजा आहे कायची.
आता आपण प्रवेश तर करतच आहोत आणि बघूया आज मार्केटला फळे जास्त येत आहे ना? एवढे काय आज सगळी फळेची कृपा एकदम. <laughs> <laughs> कसा आहे वाटा, कसा आहे?
शंभरला तीन आहेत घ्या.
शंभरला तीन आहेत ना. बघा लांबचे लांब एकदम आहेत, जवळजवळ एक फुटाचे एक फळ आहे.
सुरमई आहे पलाय ना.
बघा सुरमईचा वाटा आहे, शंभरला तीन.
शंभरला तीन.
धन्यवाद. आपण आता पुढे आलो आणि आपण बघितलं तर इंट्रोमध्येच बघितलं बघा पापलेटची सुंदर अशी रचनाकृती. नमस्कार ताई, पापलेटचा वाटा कसा आहे?
तीनशेला वाटाय.
तीनशे तीनशेला काय की हा दोनशेला घेऊ शकत आहे.
दोनशेला दीड घे.
ओके ओके, बघा दोनशे रुपयाला. आणि हे कसं आहे?
ते दीडशेला वाटाय.
दीडशेला आहे का? ओके, कमी पण भाव करता ना तुम्ही?
कमी पण करता.
ओके ओके,
ताजा ताजा आहे, फ्रेश मच्छी.
ताजा आहे ना?
हे बघ काले मासे, काले मासे.
हे काय काले मासे काय? याला दुसरं पण नाव आहे ना, फंटूस पण बोलतात ना?
हा पंटू दीडशेला वाटाय बघ.
बघा फंटूस इथं आहे. आणि बघा याला काही ठिकाणी तिलापिया देखील म्हणतात.
जिलापी.
आणि हा चिलापी, तिलापिया असे विविध प्रकारचे नाव आहेत.
दीडशेला वाटाय.
हा वाटा कसा आहे?
एकशे वीस शंभर.
एकशे वीस ते शंभर, बरोबर.
लावते.
हां हां, बघा जर आपण जर बघितलं तर बघा जे वाट्यामध्ये असतं त्याच्यामध्ये एक्स्ट्रा देखील टाकलं जातं, आपण पाहिलं आहे. आणि बाजूला म्हणजे ग्राहक देखील येत असतात आणि ग्राहक देखील भरपूर असं प्रसाद देत असतात. मार्केट आपण फिरत आहोत आणि आपणास काही वेगळा दिसला की आपण तिथे नक्कीच प्रगतो. आता हा कुठला प्रकारचा मासा आहे तो आपण कुठला जिताडा ना? बघा जिताडा बघा किती मोठा आहे. हा जिताडाचा भाव काय आहे आता सध्या?
अडीचशे.
अडीचशे रुपये.
नाही सगळे देणार अडीचशेला.
हे दोन्ही जिताडा अडीचशे रुपयाला का? एवढा स्वस्त? बघा अडीचशे रुपयाला जिताडा आहे. आणि त्या बाजूला इथे बघा इथं बांगड्या आहेत आणि इथं
पाचशेला ये, शंभरला बांगडे. सुरमई चांबडी ओली.
चांबडीवाली सुरमई, तार सुरमई ना.
तार सुरमई. लागतंय लोकांचे लावतोय.
आणि इथं आपण पुढे आलो तर पुढे बघा इथे आणखी म्हणजे आज हे मासे भरपूर दिसतात बाजारला. म्हणजे आज यांचा जो शेअर मार्केट आहे तो भरपूर वाढलेला आहे. आणि आणि तर हा हे बघा मगाशी भेटला ना चिलापी म्हणजे आपला फंटूस. आणि तो कुठल्या प्रकारचा मासा आहे?
तेच आहे ते.
तेच आहेत का?
लोक कधी टाकणार?
पण करू देता?
मग कापून पण आहे काही.
ओके ओके. <laughs> आपण जर बघितलं होतं आता बघा तिथून आपण आलो आणि आता इथून एक म्हणजे टर्न आपण घेऊया. आणि टर्नवर जर आपण गेलो की मोठे मोठे म्हणजे दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही साईडला मासे आहेत विकायला. तर आपण अल्ट्रा वाईड लावून बघूया जर आपल्या कालोख झालेला आहे त्याच्यामुळे अल्ट्रा वाईड साथ देतो की नाही. अल्ट्रा वाईड जर नाही साथ दिली तर आपण एका साईडला जाऊन दुसऱ्या साईड नेऊ, म्हणजे कसं तुम्हाला मा मार्केटचा आढावा देखील कळेल. बघा हा मासा बघा इथे जिवंत मासा दिसतो. आणि मेन म्हणजे हा जरा खतरनाक आहे, त्याच्यामुळे याच्या आपण हात न लावणे बरं आहे. आणि जेवढा खतरनाक आहे ना तेवढा पण चविष्ट आहे हा. म्हणजे तुम्हाला नक्कीच आपण आता विचारूया कोणत्या प्रकारचा मासा आहे?
शिवडा ना, हा हा जो मासा आहे ना हा शिवडा या नावाने जास्त प्रसिद्ध आहे आणि एक चविष्ट आहे. आणि इथं पुढे आपण आलो तर बघा इथे रूपचंद दिसतो. आता ह्या माशाची आपण ओळख करून घेऊया, कारण मला पण हा मासा नीट नक्की माहिती नाही. या माशाला काय बोलतात? रोहू ना. हा बघा, हा रोहू, ही रोहू मच्छी, ही रूपचंद मच्छी आणि इथे आहे तो शिवडा. शिवड्याचा भाव काय ताई आहे?
हा दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो आहे का?
चिवडा आहे, चिवडा दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो. बघा दीडशे रुपये किलो शिवडा आहे. आणि इथे रूपचंद कसा आहे ताई?
एकशे साठ किलो.
एकशे साठ रुपये काय किलो. आणि हा रोहू,
एकशे साठ.
रोहू एकशे साठ आणि रूपचंद एकशे साठ आणि शिवडा दीडशे रुपये किलो. एक नंबर. धन्यवाद माहितीबद्दल. आपण जर बघितलं तर बघा तुम्हाला असं वाटेल की आपण चिकनच्या दुकानात आलो, पण हे चिकन नाहीये, तर हा पण एक मासाचा प्रकार आहे. बघा बोनलेस चिकन सारखा आहे. ताई कोणत्या प्रकारचा मासा आहे?
तार मासा.
ताड मासा ना. बघा आपण ताड सुरमई ऐकले असेल तुम्ही, ताड माड वगैरे आपण माहिती आहे तुम्हाला. असा लांबच्या लांब माणसावर मोठा मासा असतो तो. आणि बघा त्याचं हे म्हणजे याच्या हे त्याचा मांस आहे. तुम्हाला एकदम हेच वाटेल चिकन सेम बोनलेस चिकन. बहुतेक वेळेला काय होतं की आपण मासे बघितले तर काय दिसतात आपणास, असे काटे वगैरे दिसतात किंवा म्हणजे असे खवले वगैरे दिसतात. परंतु तुम्हाला बघा या स्टॉलवर तुम्ही आलात ना इथे, म्हणजे असं नाही की जशी आवक होईल तसं असं म्हणजे प्रत्येकाच्या स्टॉलवर असतो तो. तर इथे अगदी तुम्हाला चिकन सारखा म्हणजे बोनलेस चिकन कसं असतं तसं आपण म्हणजे ताड मासा असतं. तुम्हाला ताड मासा माहिती आहे, आपण मागच्या वेळी म्हणजे उरणनाक्याची व्हिडिओ बनवली होती तेव्हा तिथे ताड मासा होता. ताड माड म्हणजे तुम्हाला माहिती आहे ताड ताडी वगैरे पित असाल तुम्ही तर तसा तो ताड मासा. तर त्या ताड मासाचा जो म्हणजे त्याची जी ही आहे ना, काय म्हणतात त्याला, आमच्याकडे खांडकी बोलतो त्याला आम्ही, तर ती म्हणजे बघा बोनलेस चिकन सारखी असते. तुकडी तुकडी जी असते ती बोनलेस चिकन सारखी असते, अगदी बोनलेस चिकन सारखी तुम्हाला फिलिंग येईल. तेव्हा पनवेलचा जो हा आपला गुणे हॉस्पिटलच्या बाजूला जो मार्केट आहे नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला यायचं कसं आहे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. एकशे साठ रुपये किलो आहे ना. बघा ही रोहू मच्छी मगाशी आपण तिथे परिचय केला होता आणि ती कापल्यानंतर बघा अशी दिसते. आणि बाजूला रूपचंद आहे आणि इथे शिवडे आहेत.
हे जिवंत शेवडे.
बघा जिवंत शिवडे म्हणजे एकदमच फ्रेश, काय बोलून सोय नाही की बाबा कधी बर्फान ठेवला काय भेटला, टेन्शनच नाही.
फक्त दीडशे रुपये किलो.
बघा आपण इथे मासली तर आपण बघतो आणि बघा छोटा मच्छीवाला इथे विकायला.
तिकडे बघ मच्छी, मच्छी विकायला आलाय तो.
मासली विकायला आलास का? अरे रे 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 रागावतो तो. <laughs> रागू नको रे बाला बाबा, तुझा दादा आहे मी. <laughs> तर बघितलं तर बघा इथे शिवडे पण आहेत आणि बाजूला आहे सुरमई ना. बघा ही एकदम हिला एकदम कडक असं आवरण असतं आणि सुरमई, आणि सुरमईसारखी अगदी टेस्टी एकदम. बघा एकदम जाडी अशी सुरमई आहे ही, छान अशी सुरमई आहे, एकदम म्हणजे टेस्टी अशी आहे. कारण आजकाल हा मासा जास्त दिसत नाही, पण आज आपल्याला पनवेलच्या या गुणे हॉस्पिटल जवळचा जो मार्केट आहे रोज बाजार भाजी मार्केटच्या बाजूला, तर तिथे आपल्याला दिसलेला आहे. इथं भाव काय आहे ते? दोनशे रुपयाला एक आहे ना. बघा दोनशे रुपयाला एक आहे.
एक किलोचा पीस आहे.
आपण मार्केट जेवढा फिरू ना तेवढा आपण आता जाऊया. नमस्कार दादा, नमस्कार, मासे खरेदी आलात का?
नमस्कार साहेब, जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला, मासे खरेदी आलात का?
जय श्रीराम. मासे खाते.
Okay okay. कुठली मासली कुठली आवडते तुम्हाला खायला?
ते कटला मच्छीचं.
कटला मासे नाही, तशी तुम्हाला आवडते कुठली?
कटला.
कटला आवडते काय? एकदम फेवरेट?
हो, एकदम बरोबर आहे.
Okay okay. आपण जर बघितलं तर पुढे बघा एक मोठाचे मोठा असा स्टॉल आहे बघा. इथे जर आपण बघितलं तर लांबचे लांब असा टोल आहे. किती आहे बघा, जवळजवळ अडीच फूट होईल. आणि पुढे आपण आलो तर बघा आपला सर्वांचा परिचित मासा कुपा, कुपा ट्युना. आणि पुढे आलो तर बघा कोंबडा दिसतो आज. बरेच वेळा आपण बघा कोंबडा नेहमी आरवणारा कोंबडा पाहिला, पण बघा मासलीमध्ये कोंबडा हा इथे आहे बघा, हा असा कोंबडा असतो. हा काटे बागडा ना. आणि टोल कसा आहे ताई? अडीचशे रुपये किलो आहे पूर्ण का? बघा अख्खा टोल हा अडीचशे रुपयाला आहे. आणि आणि कुपा कसा आहे? दोनशेला एक ना. बघा दोनशेला एक कुपा आहे. आणि आपण बघितलं तर बघा ग्राहकांचा देखील उत्कृष्ट असा प्रसिद्ध या स्टॉलला आहे. धन्यवाद ताई. आणि पुढे आलं तर तुम्ही काय कटिंग करता?
सुरमई.
सुरमई कटिंग करता काय? एवढी मोठी सुरमई?
तार मासा, तार मासा.
तार मासा, हा तो माणसाच्या एवढा मोठा असतो तो, बरोबर.
तो तार मासा.
बघा इथे बोनलेस चिकन सारखा आपणास तुम्हाला फिलिंग येईल इथे बघा. <laughs> शंभर रुपये पीस.
शंभरला पीस.
आणि पुढे आलं तर बघा ताई इकडे आणखी कटिंग करते. ताई काय कटिंग करता तुम्ही?
मी शिंगाल्या.
ढोमी शिंगाल्या. हे बघा ही चामडी सुरमई, चामडी सुरमई. कसा भाव आहे सुरमईचा?
शंभर
शंभर रुपये वाटा आहे काय? शंभर रुपये वाटा, पूर्ण वाटा शंभर रुपये, एक नंबर. <laughs> आणि जर पुढे आपण आलो तर पुढेच बघा जरा एकदम मस्त अशी पार्टीसारखी फील येईल. कारण काय असतं माहिती आहे, पार्टीला आपला चाकणं असतो ना, चाकण्यामध्ये काय असतात तर मांदेली असतात. आणि इथं हा कुठला मासा आहे ताई? ढोमा मासा ना. आणि कोलबी कुठल्या प्रकारची?
कोलंबी.
नाही, प्रकार कुठला कोलबीचा?
लाल कोलंबी.
लाल कोलंबी ना. कोलंबीचा वाटा कसा आहे? शंभर रुपये. आणि हे ढोमी दीडशे रुपये.
दीडशेला वाटा.
आणि मांदेली पन्नासला वाटा आहे का?
पन्नासला वाटा.
Okay okay. बघा आपण जर गेलो तर बघा ताई,
हा, वाव आमच्या आठशे रुपये किलो आहे.
ताई वाम काहीतरी वेगळी दिसते.
वाम ही प्युअर वाव आहे.
कुठली वाम वाम आई? प्युअर ना, ही पिवळी वाम ना.
हा, पिवली वाम.
बघा जी वाम जी असते ना एकदम अशी चविष्ट आणि एकदम प्रसिद्ध अशी वाम आहे, एकदम युनिक अशी वाम आहे ती म्हणजे आपली बघा.
गलुलीची वाम आहे बोलू सांग.
हा कसा आहे वामचा वा खाई तुकडी?
वाम आहे ते सस्ती, शंभर रुपयाला मोठी.
शंभर रुपये तुकडी का?
हा, हे गरीबाचं मार्केट आहे,
बघा शंभर रुपयाला तुकडी वामची आहे. एकदम स्वस्त आहे ना?
स्वस्त इथं.
एकदम स्वस्त आहे.
गिऱ्हाईकाला येऊ दे इकडे सस्ते बाजारात.
Okay okay.
बघा वाव ही कसं का.
ताई काय कापता हो?
हा, ताड सुरमई आहे.
ताड सुरमई ना. आज सुरमई म्हणजे ताड सुरमई भरपूर दिसते बाजारात.
चिकन येते भरपूर येते.
हा हा हा. जाऊया आपण पुढं. आणि ताई तुम्ही काय कटिंग करता? ताड मासा. आज बऱ्याच ठिकाणी ताड मासा दिसतो एकदम. वा. <laughs> सीझन त्याची आहे ना. बघा ताड माशाची सीझन आहे. आणि बघा तुम्ही बोलणार की बोनलेस चिकनची फिलिंग येईल, तशी फिलिंग येईल तुम्हाला. बघा
टोचनवाले गाडी घेऊन गेला, तो आलाच नाही.
हे का ताई कापलेलं एकदम रेडी
टोचनवाले त्याची गाडी घेऊन गेला, तो आलाच नाही.
असं आहे काय? Okay okay. बघा इथे एक कस्टमर होता, पण त्याची गाडी टोचनवाला घेऊन गेला आता. तेव्हा तुम्हाला सांगतो की येताना मार्केटमध्ये गाडी व्यवस्थित पार्किंगमध्ये लावा, एकदम डेट वगैरे बघा, नाहीतर मग कसं आहे बघा. हे कसं आहे बागडा कसा आहे?
शंभर दोनशेची घेतलेली मच्छी.
दोनशे रुपये घेतात ते मच्छी ना. ओके. आता होतंय कसं की आपण एका साईडने आलो, म्हणजे मी काय सांगितलं की रात्र असल्यामुळं मला अल्ट्रा वाईड लावता येणार नाही आहे, त्यामुळे आपण काय करू, आता एका साईडने आलो तर दुसऱ्या साईडने जाऊया, म्हणजे दुसऱ्या साईडचे पण जे आपले मच्छीचे स्टॉल आहेत ना ते पण दिसतील. तर आपण बघितलं तर हा जो मार्केट आहे ना, हा म्हणजे कसा भाजी मार्केट पण आहे आणि मासली मार्केट पण आहे. तर तुम्ही इकडे आला तर बघा भाजी देखील इकडे मिळेल आणि इकडे आला तर तुम्हाला मासली मिळेल. तर आता आपण मासलीकडे परत जाऊया आणि ते बघूया. आज कोंबडा भरपूर दिसतोय. कोंबड्याचा वाटा कसा ताई? शंभरला आहे का? बघा शंभरला कोंबड्याचा वाटा. आणि बघा एक दोन तीन चार पाच सहा सहा आहेत. आज शिवड्याने बरीच हजेरी लावली दिसते ना. <laughs> शिवडा कसा आहे?
दीडशे रुपये किलो.
बघा दीडशे रुपये किलो शिवडा आहे. आणि इथं हा आहे गोवा पापलेट म्हणजे रूपचंद.
तुम्ही त्यांची
आणि इथं आपण आणखी आलो तर हा जरा जाड दिसतोय, म्हणजे हा कुठला मासा आहे? हा कटला आहे ना. बघा कटला जो बोलतो ना आपण ओरिजिनल कटला, तो हा इथे आहे. आणि इथे जर आपण आलो तर इथे रोहू आहे आणि इथे रूपचंद आहे आणि इथे आहे फंटूस काले मासे. आपण आता दुसऱ्या साईडला चाललो आणि आपण बघितला तर एका स्टॉलवर ग्राहकांची देखील तुफान अशी गर्दी आहे. आणि इथे जर आपण आलो तर ताई कटिंग काय करता?
टोल आहे
टोल आहे ना. आणि बागडाचा वाटा कसा आहे तो?
शंभर.
शंभरला आहे. मासली बरीच संपली दिसते.
संपले सर्व.
संपली सर्व काय? अरे बरोबर, स्वस्त आहे तर संपणारच नक्कीच. <laughs>
पन्नास रुपये.
सुरमईची बघा, सुरमईची जी तुकडी आहे ती पन्नासला आहे.
बोटी पन्नास. तुकडे पन्नासला. बागड्या चढा पन्नास. कुपा वीस रुपये.
कुपा वीस रुपयाला यो नक्की शंभरला मग तेच हो, डायरेक्ट वीस रुपये झाला तर
शंभर. सुरमई सुरमईची वाटी शंभर.
सुरमईची वाटे शंभर रुपये.
बांगडे शंभर. लाल माशी कोंबडे शंभर.
हा कोंबडे शंभर ना.
हा.
आणि हा ट्युना कुपा कुपा शंभरला आहे.
कुपा कुपा शंभर. बागडे शंभर. हे सुरमई शंभरला तुकडी.
सुरमई शंभर तुकडे आहे का?
हा.
मग आता तर पन्नास बोलला होता, <laughs> म्हणजे मस्ती चालू आहे काय?
गिरे कोल बोलू कुप्पा
हा तार सुरमई, हा कुपा काय? तुमच्याकडे एकच मासा आहे विकायला? संपली का सगळी? बरोबर, संपणारच ना, एवढा कमी व्हावा देतो संपणार नाही की नाही.
पन्नासला. शंभरला.
शंभरला आहे ना.
ओके ओके बघा इथे डायरेक्ट अशी म्हणजे असं वाटतं की सोने की खाण, वाव, एकदम असं वाटतं की पसा मारावा घेऊन जावा. पण मासा कसला आहे नक्की काय आहे याच्याविषयी जाणून घेऊया. कुठला मासा यो?
तारली आहे, तारली.
तारले काय? पण ही बनवताना कशी?
मला माहिती कशी
अरे बाबा, कारण मी पण पहिल्यांदाच बघतोय.
काय बनवता बोलतो.
फ्राय करायचं, फ्राय करायला
फ्राय करता का ते? बघा बघा आपल्याला डायरेक्ट माहिती, हे तारली आहे, तारली म्हणजे आज जरा तार मासा ना तारली जरा माझा कन्फ्युजन होते. आणि या करतात कशी इसका फ्राय करतात का याची?
फ्राय करताय.
फ्राय करतात. ओके ओके. परतीच्या प्रवासाला लागलो आहोत आणि इथे जर आपण बघितलं तर बघा ताई इथे म्हणजे मासल्याची एकदम व्यवस्थित अशी मांडणी करत आहेत. आणि ताई काय आहे?
कोलंबी आहे
कोलंबी आहे ना? कसा आहे कोलंबीचा वाटा?
शंभर.
शंभर रुपयाला का? बघा ही कोलंबी इथे अगदी फ्रेश आहे बघा, समुद्रातली आहे.
समुद्राचे.
हो, मासली सगळी समुद्रात दिसते. आणि ढोम हा काय रावस आहे ना?
रावस रावस
बघा हा इथं रावस आहे.
डोमा बोलतात, रावस पण बोलतात.
हां हां, हे वाटा कसा आहे याचा?
दीडशेला दोन आहेत, शंभरला नाही,
दीडशेला दोन आहेत ना? हां हां, म्हणजे कमी पण करतो किंमत. Okay okay,
सत्तरला पण देतो, साठला पण देतो.
सत्तर आणि साठला पण देता. बघा भाव किती कमी केला जातो, आपण बघितला असेल.
एकदम ताजा आहे बा, एकदम ताजा आहे.
एकदम ताजा आहे ना, एकदम फ्रेश आहे बघा. ओके, आपण जर बघितलं तर बघा इथे आणखी एक म्हणजे वैशिष्ट्यकृत असा बागडा आहे. बागडा वाटा कसा ताई? शंभर रुपये ना? ताई बागडा कुठल्या प्रकारचा आहे? काटेरी बागडा ना? आणि अजून कुठला तेली बागडा असतो? आणखी पुढे चाललो. <laughs> ताई सुरा तुमच्याकडे आहे म्हणजे तुम्ही नक्की कटिंग काय करता हो? सुरा आहे म्हणजे हा बघा मला पण माहिती होता, परंतु मी जरा बघितलं आहे. आणि पिवळा कलर काय हो? पिवळी वाम आहे ना? एक पिवळी असते आणि पांढरी असते, काली असते. बघा एक पिवळी वाम जी असते ना ती बघा. आणि आता पिवळी वामीचा भाव बघूया. भाव कसा ताई? शंभर रुपयाला आहे. बघा पिवळी वाम म्हटली ना की ती एकदम महाग असते, परंतु इथे आपणास शंभर रुपयाला तुकडी भेटते, भरपूर स्वस्त अशी आहे. आणि आपण पुढे आलोत आणि जर बघितलं तर बघा आपण मगाशी इथून गेलो, परंतु कस्टमर जास्त असल्यामुळे आपण शूटिंग घेतली नाही, ताईला विचारलेलं नाही आहे. आणि इथे काहीतरी वेगळं दिसतंय. थांबा आधी सर. नमस्कार, काय तुम्ही काय घेतलं?
हा, बोला. मी ते तार घेतला आणि हे घेतलं फंटू घेतलं.
आवडती मासली कुठली?
आवडती म्हणजे मी काटवले नाही काय जास्त.
काटवली नाही काय, म्हणजे बोनलेस. <laughs> बोनलेस मस्त, धन्यवाद.
बोनलेस.
आणि जर बघितलं बघा आपल्या इथं पतंगा दिसतात, एकदम अशी पतंगासारखी मासली असते. <laughs> पतंगी.
पतंगे पतंगे.
ताई या काय बोलतात त्याला मासलीला? पाकट ना? बघा आपण इथं बघितलं पाकट मासा, एकदम असा एक नंबर असा मासा आहे, म्हणजे तुम्हाला मटणाला देखील फेल केला असा हा मासा आहे.
आणि इथं आणखी देखील इथं मासे दिसतात बघा. हा हा कुठला मासा आहे?
ते ते पाला म्हणजे पाला.
पाला ना? हा बघा, गाण्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल शिंगाला सारखा काटेरी पाला, तसा बघा हा पाला हा मासा आहे इथे. अं, कसा आहे पालाचा वाटा कसा आहे?
दोनशेला.
दोनशेला आहे का? आणि पाकड कसं आहे?
दीडशेला.
दीडशेला. ओके ओके, धन्यवाद. बघा, अं, मासा कुठला कटिंग करताय? ताड मासा नाही, हा ती ताड सुरमई. ओके ओके. बघा ते मी म्हटलं होतं ना मगाशी की काय ती बोनलेस बोनलेस चिकन सारखी फिलिंग येईल ताड मासा. आणि ते अं, इथं हा कुठला आहे? टोल ना? आणि ही अं, या दोन टोलमध्ये फरक काय असतो म्हणजे? तीन जाती असतात ना टोलेचा? Okay okay okay. आणि आणि इथं आता मासल्याची मांडणी चालू आहे. बघा, विविध प्रकारचे मासे आहेत. हा कुठला मासा आहे? कुठला? घोल मासा. हा घोल मासा बघा, ज्याने एकदा पूर्ण मीडियावर एकदम हल्ला मचवला होता तो मासा आहे. आणि इथं ट्युना दिसतो आणि इथं फळे वगैरे दिसते, म्हणजे सुरमई वगैरे दिसते, तांबडी सुरमई वगैरे. चाललोय आपण पुढे पुढे. आता मगाशी एक लाईन अशी क्रॉस करून आलो आणि एक दुसरी लाईन लाईन चाललो आपण करायला. आणि इथे बघितलं तर बघा, हा एक पापलेट दिसतो आणि इथे एक ताई, हा कुठला कोणत्या प्रकारचा पापलेट आहे?
हलवा.
हा हलवा ना? हा बघा, आपण बोलतो ना की अं, सरग्याचा छोटा भाऊ. बघा इथं हा दिसतो ना, हा सरगा आणि हा आहे हलवा. बघा, वेगवेगळ्या प्रकारचा हलवा म्हणजे एकदम चविष्ट माशामध्ये जो मासा येतो ना तसा हा मासा आहे. आपण बघितलं तर हलव्याचा वाटा कसा आहे? तीनशेला का? बघा तीनशेला आहे, तीनशेला एकदम पाच पीस आहेत. तो तर आमचा हा पनवेलचा Fish Market म्हणजे गुणे हॉस्टेलच्या जवळचा हा मासली बाजार कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि हो, धन्यवाद. जय एकवीराई, जय शिवराय.